नागपूर जिल्ह्यातील कुही तहसील येथील कुसबा टाकळी येथे मुसळधार पावसामुळे पूर आल्याने शेतकरी वर्गाचे धान, कापूस, सोयाबीन, मिरची या संपूर्ण पिकाचे नुकसान झाले असून शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सहादेव खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.